नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहापूर विधानसभा मतदारसंघात अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून दौलत दरोडा तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून पांडुरंग बरोरा यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. यात अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार दौलत दरोडा हे एक हजार सहाशे एकाहत्तर मतांनी निवडून आले. दौलत दरोडा यांच्या विजयात वाडा तालुक्यात येणाऱ्या एकोणपन्नास बूथवर मिळालेल्या तीन हजार नऊशे शेहेचाळीस मतांची आघाडी ही निर्णायक ठरली असून या मतांच्या निर्णायक आघाडीनेच दौलत दरोडा यांना तारले आहे. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून आघाडी घेतलेल्या निलेश सांबरे यांच्या रंजना उघडा या उमेदवार तिसऱ्या स्थानी फेकल्या गेल्या. त्यांना वाडा तालुक्यातील एकाही बूथवर मतांची आघाडी घेता आली नाही, तर पांडुरंग बरोरा यांना फक्त नऊ बूथवर किरकोळ आघाडी घेता आली आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे एकोणतीस बूथ असून यात वाडा तालुक्यातील एकोणपन्नास बूथचाही समावेश आहे. शहापूर विधानसभेत येणाऱ्या वाडा तालुक्यातील गारगाव जिल्हा परिषद गटात अजितदादांचे राष्ट्रवादीच्या विद्यमान सदस्य आहेत, तर याच गटातील गारगाव गणात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या पूनम पथवा या पंचायत समिती सदस्य, तर दुसरीकडे डाहे गणात रघुनाथ माळी हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे पंचायत समितीचे सदस्य आहेत. मोज गटात शिवसेना उबाठाचे अरुण ठाकरे, तर मोज पंचायत समिती गणात शिवसेना शिंदेचे सागर ठाकरे हे पंचायत समितीचे सदस्य आहेत. आबिटघर जिल्हा परिषद गटात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे भक्ती वलटे या जिल्हा परिषद सदस्य असून आबिटघर गणात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे जगदीश पाटील हे विद्यमान सभापती व पंचायत समितीचे सदस्य आहेत.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शहापूर विधानसभा मतदारसंघातून अजितदादांच्या राष्ट्रवादीचे दौलतजी दरोडा साहेब हे विजयी झाले आहेत आणि त्यांच्या विजयामध्ये शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे वाडा तालुक्यातील एकोणपन्नास बूथ येतात त्या बूथमधील आघाडी जी होती म्हणजे तीन हजार नऊशे शेहेचाळीस मतांची जी आघाडी होती ती निर्णायक ठरल्याचं दिसून येत आहे. कारण दरोडा साहेबांना जी आघाडी आहे विजयासाठी ती एक हजार सहाशे बहात्तर मतांची आहे, त्यामुळे ही जी वाडा तालुक्यातील आघाडी आहे ती निर्णायक ठरल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की दरोडा साहेबांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची विकास कामं झालेली आहेत. त्यामध्ये कोणे क्रीडा संकुलाचा विषय जो आहे तो आम्ही बऱ्यापैकी मार्गी लावण्यात यशस्वी झाला आणि त्याचं काम यथावकाश अगदी काही थोड्याच दिवसामध्ये सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे परळी येथील ग्रामीण रुग्णालयाचं जे काम आहे ते मार्गी लावू शकलेलं आहे. त्यामध्ये अनेक कामं गाव अंतर्गत रस्त्यांची असतील तीही विकास कामे काही सुरू झालेली, काही झालेली आहेत आणि काही प्रस्तावित आहेत, तीही त्याची टेंडर प्रोसेस होऊन तीही कामं मार्गी लागणार आहेत. त्याचप्रमाणे आखाडा भगतपाडा अतिशय महत्वाकांक्षी असा तो पूल कम ब्रिज होता. त्या आखाडा भगतपाडा अत्यंत दुर्गम एकच पाडा आहे, त्यामध्ये जाण्यासाठी मध्ये नदी होती आणि त्या नदीवर जाण्यासाठी ग्रामस्थांची मोठी अडचण होती, ती अडचण दरोडा साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी पूर्ण झाल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून अनेक वाडा तालुक्यातील अनेक कामं मार्गी लावण्यात दरोडा साहेबांना यश आलेलं आहे. आता वास्तविक यामध्ये एकोणपन्नास बूथमध्ये गारगाव जिल्हा परिषद गट येतो आणि त्या गटामध्ये विद्यमान महिला व बालकल्याण सभापती रोहिणीताई शेलार यांचा तो जिल्हा परिषद गट आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादीची चांगल्या म्हणजे चांगल्या प्रकारची ताकद आहे, तिथं आम्हाला काही अडचण नव्हती. मात्र उर्वरित आबिटघर गट जो आहे त्या आबिटघर गटामध्ये थोडीशी अडचण आम्हाला होती. तिथे थोडेसे आम्ही मागे राहू का काय अशी आम्हाला चिंता वाटत होती. मात्र राष्ट्रवादीच्या आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी सुद्धा काम केलं. अनेक म्हणजे तिथल्या कार्यकर्ते जे आतापर्यंत कधी निवडणुकीमध्ये सहभागी झाले होते अशा लोकांनीही त्यामध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे दौलत दरोडा साहेबांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी याची सुद्धा प्रचिती आम्हाला आली आणि या वाडा तालुक्यातून आम्ही या ठिकाणी तीन हजार नऊशे शेहेचाळीस मतांची निर्णायक अशी आघाडी देऊ शकलो. त्यामुळं साहेबांचा विजय आहे तो सुकर होऊ शकला. आणि त्याचं कारण असं की या ठिकाणी विरोधकांना पक्की खात्री होती की वाडा तालुक्यात जे एकोणपन्नास बूथ आहेत त्या ठिकाणी दरोडा साहेबांना आघाडी मिळू शकते. त्यामुळे सातत्याने आमच्या येथील पदाधिकाऱ्यांना त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो विरोधकांकडून सातत्याने केला गेल्याचं आपल्याला येत्या एक दीड वर्षामध्ये दिसून येतं. त्यामुळं या ठिकाणी त्यांनी सातत्याने बदनामीचं षडयंत्र या ठिकाणी राबवलं. मात्र महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, ते एक दिला दिलाने त्यांनी काम केलं आणि या ठिकाणी निर्णायक अशा प्रकारची आघाडी जी आहे ती दौलत दरोडा साहेबांना आम्ही देऊ शकलो.